नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वटहुकूम काढण्यासंदर्भात राष्ट्रपतींनी केलेल्या आवाहनाच्या पार्श्वभूमीवर उद्या संसदीय समितीची बैठक. विधानसभा निवडणुकीसाठी दिल्लीतलं राजकीय वातावरण तापलं. आपचं भाजपा आणि काँग्रेसला खुल्या चर्चेचं आवाहन. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाकडून स्मिता वाघ यांचा उमेदवारी अर्ज दाखल. उमेदवारी न मिळाल्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटना नाराज. चालू आर्थिक वर्षात देशाची अर्थव्यवस्था सहा पूर्णांक चार दशांश टक्के दरानं वाटचाल करेल, संयुक्त राष्ट्रांच्या अहवालात अंदाज व्यक्त. बँक व्यवस्थापनाच्या आश्वासनानंतर बँक कर्मचाऱ्यांचा नियोजित संप स्थगित. आणि ऑस्ट्रेलियात सुरू असलेल्या तिरंगी क्रिकेट मालिकेत इंग्लंडसमोरही भारताची शरणागती. नमस्कार, आणि आता बातम्या विस्तारानं. कायद्यासाठी वटहुकूम काढण्याच्या मार्गाबाबत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलेल्या आवाहनाच्या पार्श्वभूमीवर आज केंद्र सरकारच्या ज्येष्ठ मंत्र्यांची नवी दिल्लीत चर्चा झाली. अलीकडेच काढण्यात आलेल्या वटहुकुमांना आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात घटनात्मक तरतुदीचं पाठबळ कशाप्रकारे देता येईल याबाबत या मंत्र्यांनी चर्चा केली. कायद्यांसाठी अपवादात्मक स्थितीत अध्यादेश काढण्याची तरतूद राज्यघटनेत असली तरी प्रत्येक कायदा अध्यादेशाच्या मार्गानं लागू करणं योग्य नसल्याचं मत राष्ट्रपतींनी काल व्यक्त केलं होतं. त्या पार्श्वभूमीवर संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज या बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीला गृहमंत्री राजनाथ सिंह, वित्तमंत्री अरुण जेटली आणि इतर सहा मंत्री उपस्थित होते. या संदर्भात संसदीय कार्य समितीची बैठक उद्या होणार असल्याची माहिती संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी दिली.
हम लोगों ने जो छह ऑर्डिनेंसेस हमने जारी किया, वो चार ऑर्डिनेंसेस को बिल्स के रूप में परिवर्तित करने के लिए जो प्रोसेस है, वो प्रोसेस में ट्वेल्व स्टेजेस है, बारह स्टेजेस। वो स्टेजेस पूरा उनको अवगत कराया और उनको कहा फर्स्ट तक सब लोग अपना अपना जो बिल फाइनलाइज करके उनके लिए प्रोसीजर भी फॉलो करके तैयार होना चाहिए। और उसके बाद कल मैं Cabinet Committee on Parliamentary Affairs का बैठक बुलाया यहाँ पार्लियामेंट में। उसमें हम तय करेंगे बजट सेशन का शेड्यूल क्या है।
दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी भाजपानं पक्षात नव्यानंच प्रवेश घेतलेल्या माजी आयपीएस अधिकारी किरण बेदी यांना मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवार म्हणून जाहीर केलं आहे. भाजपच्या संसदीय मंडळाची आणि केंद्रीय निवडणूक समितीची बैठक झाल्यानंतर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी ही घोषणा केली. सत्तर सदस्यांच्या दिल्ली विधानसभेसाठी भाजपा किरण बेदी यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवेल असं त्यांनी सांगितलं. भाजपाचा बालेकिल्ला असलेल्या कृष्णानगर मतदारसंघातून ते निवडणूक लढवतील अशी माहिती त्यांनी दिली. त्यानंतर रात्री उशिरा झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये भाजपचे सरचिटणीस आणि केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांनी बासष्ट उमेदवारांची यादी जाहीर केली. यामध्ये भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या माजी केंद्रीय मंत्री आणि काँग्रेस नेत्या कृष्णा तीरथ यांचा समावेश आहे. त्यांना पटेल नगर मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या वाट्याला अपयश आलं तर जबाबदारी घेण्यासाठी भाजपानं किरण बेदी यांना मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवार घोषित केल्याचा आरोप आम आदमी पक्षानं केला आहे. बेदी यांचं आव्हान आम आदमी पक्षासमोर नसल्याचं आपचे नेते सोमनाथ भारती यांनी म्हटलं आहे. दरम्यान दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी काल दोनशे बावीस उमेदवारी अर्ज दाखल झाले. यात काँग्रेसच्या एकसष्ट तर आपच्या पंच्याण्णव उमेदवारांचा समावेश आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी भाजपानं मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवार म्हणून किरण बेदी यांच्या नावाची घोषणा केल्यावर आता दिल्लीमधलं राजकीय वातावरण तापू लागलं आहे. आम आदमी पार्टी, भाजप आणि काँग्रेस यांच्यात आव्हान प्रत्याव्हानांची मालिका सुरू आहे. या निवडणुकीमध्ये किरण बेदी यांनी आपल्याशी सार्वजनिक व्यासपीठावर खुली चर्चा करावी असं आव्हान आपचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी दिलं आहे.
अभी क्या होता है कि जनता धर्म के नाम पे, जाति के नाम पे वोट देती है, उनको पता नहीं होता कि क्या मुद्दे किस पार्टी के हैं। तो अगर ऐसा डिबेट होता है, ये अच्छी प्रथा शुरू करेगा। दोनों कैंडिडेट्स के बीच में मुद्दों पे डिबेट हो, घंटे दो घंटे डिबेट चले, सारे टीवी चैनलों पे दिखाई देगा।
मात्र केजरीवाल यांना केवळ चर्चा आणि वाद करण्यामध्येच रस असला तरी आपला भर जनतेच्या सेवेवर असल्याचं प्रत्युत्तर किरण बेदी यांनी दिलं आहे.
I'll do it in the assembly now. I'll do it in the assembly. And before that, I'm now focusing on delivery rather than only debates, because that's all what he's been doing. He's only been debating. I'm on delivery. What have I been doing is delivery of delivery of goals, delivery of vision, delivery, delivery of programs, delivery of services. I've not been debating. I've been delivering. He's been de- debating. I'll take him on a debate in the, on the floor of the House.
सभागृहामध्ये त्यांच्याशी कोणत्याही मुद्द्यावर चर्चा करायची तयारी असल्याचं बेदी यांनी सांगितलं. दुसरीकडे काँग्रेस नेते अजय माकन यांनी अशा प्रकारच्या खुल्या चर्चेसाठी आपण तयार असल्याचं म्हटलं आहे.
एक्सेप्टेड हूँ, वो एक कर दे। और हम मेरे समझ से इससे अच्छा एक आ, सही तरीका और आ, इससे अच्छा तरीका नहीं हो सकता जिसमें नेतृत्व को अपने विजन के बारे में और जो मुश्किल प्रश्न सामने उठते हैं उसके उत्तर देने के बारे में एक मौका मिल सके। अगर हमारा विजन है दिल्ली के बारे में, अगर एक दृष्टि है हमारे दिल्ली के विकास के बारे में, तो उस दृष्टि, उस विजन को तो लोगों को बताना है। और जब तीनों के तीनों साथ में होंगे, अपना एक कंपैरिजन हम लोग तीनों के तीनों दे पाएंगे, तो इससे अच्छी परिपाटी हो ही नहीं सकती।
अशा प्रकारची चर्चा सर्वसा सर्वसामान्य टीव्ही वाहिनीवर किंवा माध्यमामध्ये निष्पक्ष सूत्रसंचालकाद्वारे झाली पाहिजे आणि त्यामुळे विविध पक्षांच्या नेत्यांचा दृष्टिकोन जनतेसमोर येईल, असं मत माकन यांनी व्यक्त केलं. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत सध्या सुरू असलेल्या राजकीय घडामोडींविषयी ज्येष्ठ पत्रकार सुनील चावके यांनी विश्लेषण केलं आहे.
दिल्लीमध्ये तब्बल चौदा महिन्यांनंतर परत एकदा विधानसभा निवडणूक होते आहे आणि ह्या विधानसभा निवडणुकीत दिल्लीतले जे प्रस्थापित राजकारणी नेते होते ते बाजूला पडून आता दोन समाजकारण्यांमधले ही लढत विधानसभेची होणार आहे असं स्पष्ट दिसते आहे. कारण मुख्यमंत्री पदाचे जे उमेदवार आहेत अरविंद केजरीवाल आणि किरण बेदी यांच्या माध्यमातूनच दिल्लीत एका म्हणजे वेगळ्या स्वच्छ प्रतिमेच्या लोकांची सरकार येईल अशी अपेक्षा आहे. कारण ज्या पद्धतीनं गेल्या तेरा महिन्यात राजकारणाचा बाज बदललेला आहे, दिल्लीच्या लोकांचा जो पसंती बदललेली आहे, अशा परिस्थितीत जे प्रशासकीय अनुभव असलेल्या नोकरशाहीतून आलेल्या दोन, एक I P S आणि दुसरे I R S अशा दोन उमेदवारांमध्ये ही लढत होते आहे आणि त्या लढतीत अर्थातच केंद्रात सत्ता असल्यामुळे भारतीय जनता पक्षाचं पारडं जड असलं तरी आम आदमी पार्टीला कमी लेखून मुळीच चालणार नाही. दुसरीकडे काँग्रेस पक्ष जो गेल्या पंधरा वर्षांपासून सत्तेत होता दिल्लीत, तो आता पूर्णपणे त्याची विश्वासार्हता ढासळलेली आहे. त्या पक्षाकडे नवं नेतृत्व अजय माकन यांच्या रूपानं लाभलेलं आहे, पण त्यांची देखील फारशी काही चर्चा होताना दिसत नाही दिल्लीत. आणि सर्व लक्ष जे केंद्रित झालेलं आहे ते किरण बेदी आणि अरविंद केजरीवाल यांच्यावरच. अन्य मुद्दे सर्व या निवडणुकीत त्यांच्यामुळे बाजूला पडलेले आहेत. आणि किरण बेदींनी ज्या आत्मविश्वासानं आणि ज्या एका आक्रमकतेनं भारतीय जनता पक्षाची नेतृत्व स्वीकारून हालचाली सुरू केल्या आणि प्रचाराला सुरुवात केली आहे, ते बघता त्यांचा पूर्ण कंट्रोल राहील या निवडणुकीवर. आणि त्यानंतर जर सरकार भारतीय जनता पक्षाला स्थापन करता आलं तर त्यातही त्यांचा महत्वपूर्ण भूमिका तर राहणारच आहे, कारण त्या मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवारच आहेत. तर एक नव्या दिशेनं दिल्लीचं राजकारण या निमित्ताने पुढे जात आहे असं दिसते आहे.
धन्यवाद. विधान परिषद पोटनिवडणुकीच्या चार जागांसाठी शिवसेनेतर्फे सुभाष देसाई, भाजपच्या स्मिता वाघ तर मित्रपक्षांपैकी शिवसंग्राम संघटनेचे विनायक मेटे आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांनी आज आपापले उमेदवारी अर्ज दाखल केले. सत्तारूढ पक्षाच्या चार जागांपैकी भाजपानं शिवसेनेला सोडलेल्या एका जागेसाठी सुभाष देसाई यांनी अर्ज दाखल केला आहे. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या सदाभाऊ खोत यांनी उमेदवारी न मिळाल्यानं नाराजी व्यक्त केली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सतत डावललं जात असून गेल्या तीन महिन्यांपासून होत असलेल्या अपमानाबद्दल संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटना महायुतीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर दोन महिन्यापूर्वीच आलेली होती, कारण गोपीनाथ मुंडे साहेबांनी इस्लामपूरला एक शेतकरी मेळावा घेतला होता आणि त्या मेळाव्यामध्ये आम्हाला आव्हान केलेलं होतं की राजू शेट्टींनी स्वाभिमानीनं महायुतीमध्ये यावं. आम्ही त्याला प्रतिसाद दिला आणि महायुतीमध्ये आलो. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर भाजप सेना अलग झाली आणि मोठ्या आत्मविश्वासानं आम्ही भाजप बरोबर गेलो. या राज्यामध्ये शेतकऱ्यांची वेगवेगळी आंदोलनं आम्ही उभा केली. दोन हुतात्मे सुद्धा शेतकरी चळवळीमध्ये आमच्या झालेले आहेत आणि कुठंतरी शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या वाटत होतं की आपला प्रतिनिधी हा सत्तेमध्ये असला पाहिजे की जेणेकरून आपल्या प्रश्नाला न्याय मिळेल, आपल्या प्रश्नाची वाचा फुटेल. परंतु मला काय माहित नाही की कशामुळे आम्हाला डावललं गेलं, परंतु डावललं जात असताना सुद्धा आमच्यावर किमान साधक बाधक चर्चा होणं अत्यंत गरजेचं होतं, तीही चर्चा झाली नाही. त्यामुळं महाराष्ट्रातला शेतकरी असेल, चळवळीतले कार्यकर्ते असतील, यांच्यामध्ये साहजिकच मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी पसरलेली आहे आणि म्हणून आम्ही फेब्रुवारीमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आणि स्वाभिमानीची राज्य कार्यकारिणी आम्ही बोलवलेली आहे आणि यामध्ये या सगळ्या घडामोडीचा तपशीलवार आम्ही त्यांच्या समोर ठेवू, त्याच्यावर विचार करू आणि फेब्रुवारीमध्ये नेमकं भविष्य काळामध्ये आपण युतीबरोबर राहायचं का नाही राहायचं आणि राहिले तर काय फायदे होतील आणि तोटे होतील याचा आम्ही विचार करू आणि निर्णय फेब्रुवारीमध्ये घेऊ.
धन्यवाद. हवामान बदलासंदर्भात राष्ट्रीय कृती आराखड्याचा आढावा घेण्यासाठी पुनर्स्थापित उच्चस्तरीय समितीची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल पहिली बैठक झाली. पंतप्रधानांच्या निवासस्थानी झालेल्या या बैठकीला पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर, वित्तमंत्री अरुण जेटली, जलस्रोत मंत्री उमा भारती उपस्थित होते. दोन हजार सात साली युपीए सरकारनं स्थापन केलेल्या पंतप्रधानांच्या हवामान बदलासंदर्भातल्या परिषदेची रालोआ सरकारनं पुनर्स्थापना केली आहे. हवामान बदलासंदर्भात राष्ट्रीय स्तरावर समन्वित कृती आराखड्याचा आढावा आणि त्याची अंमलबजावणी याबाबतची जबाबदारी या समितीवर सोपवण्यात आली आहे. हवामान बदलाच्या आव्हानासंदर्भातल्या सर्व आठही मोहिमांवर लक्ष केंद्रित करून त्यावर उपाय करण्याची सूचना पंतप्रधानांनी यावेळी संबंधित मंत्रालयांना केली.
एक सक्षम ग्राहक संरक्षण प्राधिकरण स्थापन करण्याचा केंद्र सरकार विचार करत असल्याचं केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांनी काल मुंबईत सांगितलं. ग्राहक संरक्षण कायद्याचा भंग करणाऱ्या कंपन्यांवर स्वतःहून कारवाई करण्याचा अधिकार या प्राधिकरणाला देण्यात येणार असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मेक इन इंडिया हा महत्वाकांक्षी प्रकल्प यशस्वी करायचा असेल तर उत्पादनाच्या गुणवत्तेला आंतरराष्ट्रीय मानकानुसार प्रमाणपत्र देणारी एक यंत्रणा उभारणं आवश्यक आहे, असं पासवान यांनी सांगितलं. रामविलास पासवान यांनी काल मुंबई भारतीय मानक संस्थेच्या कार्याचीही पाहणी केली. दोन हजार पंधरा सोळा या आर्थिक वर्षात भारताची अर्थव्यवस्था सहा पूर्णांक चार टक्के दरानं वाटचाल करेल आणि दक्षिण आशियाई अर्थव्यवस्थेच्या विकासामध्ये महत्वाची भूमिका बजावेल असा अंदाज संयुक्त राष्ट्रांच्या अहवालात व्यक्त केला आहे. भारत सरकारने उद्योगांना पोषक वातावरण निर्माण केलं आहे. त्यामुळे दोन हजार पंधरामध्ये अर्थव्यवस्था आणखी भक्कम होण्याची अपेक्षा संयुक्त राष्ट्रांच्या World Economic Situation and Prospects दोन हजार पंधरा या अहवालात व्यक्त केली आहे. हा अहवाल आज प्रसिद्ध करण्यात आला. भारताच्या या विकासामुळे दक्षिण आशियाचा विकास दर दोन हजार पंधरामध्ये पाच पूर्णांक चार तर दोन हजार सोळामध्ये पाच पूर्णांक सात टक्के राहण्याचा अंदाज आहे. वर्षभरापूर्वी सुनंदा पुष्कर यांच्या गूढ मृत्यूबाबत दिल्ली पोलिसांनी सुनंदा यांचे पती माजी केंद्रीय मंत्री शशी थरूर यांची काल रात्री उशिरापर्यंत कसून चौकशी केली. दिल्ली पोलिसांच्या पाच सदस्यीय विशेष पथकानं ही चौकशी केली. मध्यरात्री ही चौकशी संपली, मात्र थरूर यांना पुन्हा चौकशीसाठी बोलावलं जाऊ शकतं असं पोलिसांनी सांगितलं. चार तास चाललेल्या चौकशीबाबत पोलिसांनी कोणतेही तपशील देण्यास नकार दिला. तीन आठवड्यापूर्वी पोलिसांनी वैद्यकीय अहवालाच्या आधारे सुनंदा यांच्या मृत्यूप्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. सुनंदा यांचा मृत्यू विषप्रयोगानं झाल्याचा निष्कर्ष वैद्यकीय अहवालात काढण्यात आला आहे. या प्रकरणी चौकशीसाठी थरूर यांना दिल्ली पोलिसांनी नोटीस जारी केली होती. गेल्या वर्षी सतरा जानेवारीला दिल्लीतल्या एका हॉटेलमध्ये सुनंदा पुष्कर मृतावस्थेत आढळल्या होत्या. सेंद्रिय शेती धोरण, देशी गायींचं संवर्धन तसंच गोहत्या बंदी विधेयकाची अंमलबजावणी लवकरच संपूर्ण राज्यभर केली जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. कोल्हापुरात कणेरी इथल्या सिद्धगिरी मठावर आयोजित भारतीय संस्कृती उत्सवाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्य दुष्काळमुक्त करण्यासाठी जलसंधारण आणि विकेंद्रित जलसाठे निर्माण करणं आवश्यक असल्याचं सांगतानाच जलनियोजनाची गरज त्यांनी व्यक्त केली. जलसुधार कार्यक्रमांना शेतीशी जोडून शेतीची उत्पादकता वाढवण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यात मांडवगण फराटा इथं आयोजित शेतकरी मेळाव्यातही देवेंद्र फडणवीस यांनी काल मार्गदर्शन केलं. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना किमान हमीभाव अर्थात एफ आर पीनुसार ऊसाला दर मिळावा यासाठी राज्य सरकार आग्रही आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं.
वेतनासंदर्भातले मुद्दे फेब्रुवारीच्या सुरुवातीपर्यंत सोडवण्याचं आश्वासन बँक व्यवस्थापनानं दिल्यामुळे उद्यापासून सुरू होणारा चार दिवसांचा सार्वजनिक बँक कर्मचारी संघटनेचा नियोजित संप स्थगित करण्यात आला आहे. बँक कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भातला प्रलंबित मुद्दा सोडवण्याबाबत केंद्र सरकारच्या ताठर भूमिकेविरोधात उद्यापासून चार दिवस संपावर जाण्याचा निर्णय घेतला होता. मात्र याबाबत बँकांच्या व्यवस्थापनानं चर्चा करण्याची विनंती केल्यानं हा संप तात्पुरता स्थगित केला असल्याची माहिती युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन्सचे संयोजक ए व्ही मुरली यांनी दिली. सार्वजनिक क्षेत्रातल्या सत्तावीस बँकांमध्ये सुमारे आठ लाख कर्मचारी काम करतात. केंद्रीय चित्रपट प्रमाणन मंडळ अर्थात सेन्सॉर बोर्डाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ चित्रपट निर्माते पहलाज निहलानी यांची नियुक्ती झाली आहे. त्यांचा कार्यकाळ तीन वर्षांचा असेल. केंद्र सरकारनं सेन्सॉर बोर्डाची पुनर्रचना करून इतर नऊ सदस्यांचीही नव्यानं नियुक्ती केली आहे. यामध्ये चित्रपट निर्माते अशोक पंडित, चंद्रप्रकाश द्विवेदी आणि भाजपा नेते वाणी त्रिपाठी टिक्कू यांचा समावेश आहे. सेन्सॉर बोर्डाच्या याआधीच्या अध्यक्षा लीला सॅमसन यांनी शुक्रवारी पदाचा राजीनामा दिला होता. मंडळातला भ्रष्टाचार आणि सातत्यानं होणारा सरकारचा हस्तक्षेप यामुळे आपण राजीनामा दिल्याचं सॅमसन यांनी सांगितलं. त्यांच्या समर्थनार्थ इतर सदस्यांनीही राजीनामा दिला होता. मात्र सेन्सॉर बोर्डाच्या कारभारात सरकारी हस्तक्षेप होत असल्याच्या वृत्ताचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली यांनी जोरदार खंडन केलं होतं. गरिबी आणि आर्थिक अडचणींमुळे मुलींच्या शिक्षणाचं प्रमाण दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. तसंच पालकांच्या मुलींबद्दलच्या दुय्यमपणाच्या मानसिकतेमुळे समाजात बहुतांश मुलींना उच्च शिक्षणापासून दूर राहावं लागतंय. मुलींनी उच्च शिक्षण घ्यावं म्हणून उस्मानाबाद जिल्हा परिषदेच्या शिक्षिका डॉक्टर तबस्सुम सय्यद गेल्या पाच वर्षापासून प्रयत्न करत असून त्यांच्या या प्रयत्नाला यशही मिळत आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यात ग्रामीण भागात उर्दू विषयाच्या सातवीपर्यंतच्या शाळा आहेत. त्यामुळे या भागातल्या मुलींना पुढील शिक्षणासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागतं. मात्र जिल्ह्याच्या ठिकाणीही उच्च शिक्षणाची चांगली सोय नाही. त्यातच समाजात काही ठिकाणी घडत असलेल्या स्त्रियांवरच्या अत्याचाराच्या घटनांमुळे पालक मुलींना एकटं शाळेत पाठवायला घाबरतात. अशा परिस्थितीत इथल्या मुली उच्च शिक्षणापासून वंचित राहू नयेत यासाठी उस्मानाबाद जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका डॉक्टर तबस्सुम सय्यद यांनी उस्मानाबादमध्येच मौलाना आझाद अबुल कलाम मुक्त विद्यापीठाचं केंद्र सुरू केलं. वर्षाला अडीचशे ते तीनशे मुली या केंद्रात प्रवेश घेतात आणि स्वावलंबी होतात.
काही लोकांना वाटतं की आपल्या समाजाचे लोकांना नोकरी लागत नाही, शिकून तरी काय करायचं आहे आणि मुलींना फक्त वाचता लिहिता आलं तर बरं आहे, पुढच्या शिक्षणाची गरज नाही अशी समजूत आहे. पण नंतर त्यांना ते आर्थिक अडचणीला तोंड द्यावं लागतं, तर तेव्हा पर्याय राहत नाही. शिक्षणा शिक्षण नसल्यामुळे धुणे भांडे करावं लागतात. बराच आमचा समाज आहे उस्मानाबाद शहरात, तरी जास्तीत जास्त मुली आमच्याकडे ॲडमिशन घेतात. समाजातील काही असे सामाजिक आहे वर्ग आहेत की ती शाळेत मुली मोठी झाल्यावर पाठवत नाही. तिच्यासाठी माझा आटोकाट प्रयत्न असते सर, शंभर टक्के मुली शाळेत यावं. पालकांची मी मेळावे घेते, घरी जाऊन मुलींना समजावून सांगते.
यामुळे मुस्लिम समाजातल्या ज्या मुलींना शिक्षणात अडथळे येत होते त्यांना पदवी मिळवता आली.
पेरेंट्स तो पढ़ाना नहीं चाहते थे हमारे, बस हो गया सातवीं तक ही बस करा रहे थे, फिर भी हमने कोशिश करके पढ़े और घर की हालात इतनी गिरी हुई थी कि हम पढ़ भी नहीं सकते थे. उसी में तबस्सुम मैडम हमारे साथ दिए, उन्होंने पढ़ाए, फीस भरे.
तबस्सुम यांनी उर्दू साहित्यात डॉक्टरेट मिळवली आहे. तसंच मराठीतल्या नव्वद प्रयोगांचं उर्दू भाषेत भाषांतर केलं आहे. या सर्व कामाचा गौरव म्हणून त्यांना राष्ट्रपती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे.
मुंबईतल्या परळ इथल्या महात्मा गांधी मेमोरियल अर्थात एमजीएम रुग्णालयासोबतच परिचारिका विद्यालयाचे प्रश्न तात्काळ सोडवण्यात येतील अशी ग्वाही सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी दिली. परिचारिका विद्यालयाच्या सुवर्णमहोत्सवी कार्यक्रमात ते काल बोलत होते. राज्यात रुग्णांच्या वाढत्या संख्येच्या तुलनेत परिचारिकांची संख्या कमी आहे, त्यामुळे एमजीएममधील परिचारिकांच्या वीस जागा वाढवून मिळण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. यावेळी ई एस I C आयुक्त जे पी गुप्ता, आमदार अजय चौधरी, बाळा कदम तसंच रुग्णालयाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. हिंगोली जिल्ह्यातल्या टंचाईच्या परिस्थितीवर मात करण्यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही असं आश्वासन जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप कांबळे यांनी दिलं. पाणी टंचाई आणि रोजगार हमी योजनांच्या कामाबाबत हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत ते काल बोलत होते. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेची कामं जिल्ह्यात त्वरेनं सुरू करावीत अशी सूचना कांबळे यांनी यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना केली. डॉक्टर दाभोलकर यांच्या हत्येचा सतरा महिने उलटून देखील त्यांचे मारेकरी सापडत नसल्याच्या निषेधार्थ अनिसच्या कार्यकर्त्यांनी आज पुण्यातल्या शिंदे पुलावर एकत्र जमून सरकारविरोधात घोषणाबाजी केली. मारेकऱ्यांना पकडण्याबाबत आघाडी सरकारनं आश्वासन दिलं होतं आणि नवीन सरकार देखील त्या दिशेनं काहीही करत नसल्याची टीका करत चौदा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान अनिसचं शिष्टमंडळ दिल्लीला जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांना भेटणार असल्याचं हमीद दाभोलकर यांनी यावेळी सांगितलं. दहशतवादी घटनेचा जसा तपास करतात त्याप्रमाणे डॉक्टर दाभोलकर या हत्येचा तपास करण्यात यावा अशी मागणी पंतप्रधानांकडे करणार असल्याचंही हमीद दाभोलकर यांनी सांगितलं. दिल्लीतल्या नागरिकांसमोर रिंगण नाट्य सादर करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
एवढं सगळं असलं तरी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम थांबलेलं नाही. डॉक्टरांच्या बलिदानातून प्रेरणा घेऊन हे सर्व कार्यकर्ते दुप्पट जोमानं काम करतायत. जादूटोणा विरोधी कायद्याची अंमलबजावणी असो किंवा नव्यानं हाती घेतलेल्या जात पंचायतीच्या विरोधातल्या कायद्यासाठीचा प्रयत्न असो, या सर्व पातळीवरती कार्यकर्ते सातत्याने प्रयत्न करतायत. आज महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये अनिसचे कार्यकर्ते मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन पंतप्रधानांकडे अनिसचे जे शिष्टमंडळ जाणार आहे त्याबरोबर मुख्यमंत्र्यांनी यावं, कारण की हा महाराष्ट्राच्या अस्मितेवरचा घाला आहे. त्यांना शक्य नसेल तर त्यांचा प्रतिनिधी पाठवावा आणि या प्रश्नाबाबतीत ते किती गंभीर आहेत ते महाराष्ट्रातल्या जनतेला दाखवून द्यावं, असं आव्हान आम्ही त्यांना करतोय.
बुलडाणा जिल्ह्यात खामगाव इथल्या कापूस खरेदी केंद्रावर कापूस खरेदी सुरू झाली आहे. केंद्र सरकारच्या सीसीआय अर्थात भारतीय कापूस महामंडळामार्फत यंदा शेतकऱ्यांना चार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळतो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कापूस विक्रीसाठी गर्दी केल्याचं चित्र आहे. राज्य शासनानंही कापूस खरेदी सुरू करावी आणि कापसाला चांगला भाव मिळावा अशी शेतकऱ्यांची मागणी होती. सध्या सीसीआयनं ही खरेदी सुरू केल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.
मी गवंडाळ्याचे रहिवासी आहे. माझे मी कापूस जो आणला सीसीआयमध्ये तो चार हजार पन्नास ते एकोणचाळीसशे पन्नासचा भाव भेटत आहे. हा मला पुरत नसल्यामुळे शेतकऱ्याने हा कापूस खरेदी करावा, याचे शासनाने खरेदी करावा अशी आमची विनंती आहे.
कृषी, जैवतंत्रज्ञान आणि अन्नप्रक्रिया क्षेत्रात मक्याचे विविध उपयोग यावर मुंबईत सीआयआयच्या वतीनं कालपासून कॉर्न टेक्नॉलॉजी परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिषदेत भारतीय तसंच अमेरिकन ग्रेन्स काउन्सिल्सचे शिष्टमंडळ उपस्थित होतं. मक्याचा उपयोग विविध गोष्टींसाठी होऊ शकतो. जनावरांचं खाद्य म्हणूनही मक्याचा उपयोग होतो. तसंच इतर धान्यांप्रमाणे मक्याचंही स्टार्च बनवता येऊ शकतं का यावर या परिषदेत चर्चा झाली. ही परिषद तीन दिवस होणार असून यामुळे मेक इन इंडिया अभियानाला चालना मिळणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. राज्यात यंदा दुष्काळ सदृश परिस्थिती असल्यानं शेतकरी संकटात सापडला आहे. वाशिम जिल्ह्यातल्या शेतकरी दुष्काळानं हवालदिल झाला असताना त्यांच्यापुढे गुरांच्या चाऱ्यांची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. या जिल्ह्यात अपुऱ्या पावसामुळे शेतीच्या बंधावरच्या चाऱ्याची उगवणच झाली नाही. तसंच सोयाबीन, ज्वारीच्या पिकांचीही पूर्ण वाढ न झाल्यानं जनावरांसाठी चारा कुठून द्यायचा हा प्रश्न शेतकऱ्यांना पडतोय आणि म्हणून दुर्दैवानं शेतकरी पशुधन विक्रीचा पर्याय स्वीकारतोय.
यावर्षी आमच्याकडे फार कमी पाऊस पडल्यामुळं चाऱ्याची उगवण झालेली नाही. त्याचप्रमाणे मुख्य चारा आमचा सोयाबीनचं कुटार, परंतु यावर्षी सोयाबीन सुद्धा वाढलं नाही आणि तेही सुद्धा कुटार फार कमी निघाले. कमी निघून सुद्धा आता ज्या अवकाळी पावसामुळे त्याचा खूप नासडी झाली. तर आता आम्हाला असं वाटायला लागलं की हे ढोरं, गुरं, बैल सगळे काही आता हे विकायची वेळ आलेली आहे आमच्यावर. ह्याच्याकरता आमची अशी एक कळकळीची विनंती आहे की आमच्या भागामध्ये चारा डेपो सरकारनं उघडावा, ही आमची कळकळीची विनंती आहे.
शिवार सांस्कृतिक प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणाऱ्या शेतकरी साहित्य पुरस्काराचं औरंगाबाद इथं वितरण झालं. कवी श्रीकांत देशमुख हे यंदाच्या शेतकरी साहित्य पुरस्काराचे मानकरी ठरले. दलित साहित्यानं जसं चळवळीचं रूप धारण केलं तसंच ग्रामीण साहित्य सुद्धा एक चळवळच आहे. चळवळीतून विचार मिळतात आणि विचारातून लेखन प्रगल्भ होतं असं मत श्रीकांत देशमुख यांनी यावेळी व्यक्त केलं.
सर्वोच्च न्यायालयानं दुचाकी वाहनधारकांना हेल्मेट वापरणं सक्तीचं करूनही प्रत्यक्षात अनेक जणांकडून या नियमाचं पालन होताना दिसत नाही. त्यामुळे भविष्यात नवीन दुचाकी वाहनधारकांना वाहतूक परवाना देताना त्यांच्याकडून वाहतूक नियमांचं पालन करीन अशी बांधिलकी स्वीकारणारं शपथपत्र लिहून घेणार असल्याचं परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी सांगितलं. रस्ता सुरक्षा पंधरवड्यानिमित्त मंत्रालयासमोर हुतात्मा राजगुरू चौकामध्ये आयोजित एका विशेष मोहिमेनंतर त्यांनी ही माहिती दिली. रस्त्यावरची सुरक्षा हा केवळ पंधरवड्याचा विषय नसून जीवनभर काळजी घेण्याचा विषय आहे. त्यामुळे संपूर्ण वर्षभर त्याबाबत जनजागृती करण्याचा आपल्या विभागाचा प्रयत्न राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. बातमी क्रिकेटची. ऑस्ट्रेलियात सुरू असलेल्या तिरंगी क्रिकेट मालिकेत आज ब्रिस्बेन इथं झालेल्या सामन्यात इंग्लंडनं भारताचा नऊ गडी राखून दारुण पराभव केला. या मालिकेतला भारताचा सलग दुसरा पराभव आहे. आजच्या सामन्यात नाणेफेक जिंकून भारतानं प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र इंग्लंडच्या अचूक गोलंदाजीसमोर भारतीय फलंदाजांना डोकं वर काढण्याची संधी मिळाली नाही. सुरुवातीच्या षटकात जखडून राहिल्यानंतर भारतीय फलंदाजांची घसरगुंडी उडाली. स्टुअर्ट बिन्नीच्या चव्वेचाळीस धावांच्या जोरावर भारतानं एकशे त्रेपन्न धावांपर्यंत मजल मारली. भारतानं दिलेलं हे माफक आव्हान इंग्लंडनं केवळ एका गड्याच्या मोबदल्यात पार केलं. टेनिस. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये पुरुषांच्या गटात अग्रमानांकित सर्बियाच्या नोवाक जोकोविचनं दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. त्यानं स्लोवाकियाच्या एल्झातचा सहा तीन सहा दोन सहा चार असा पराभव केला. महिला गटात बेलारुसच्या व्हिक्टोरिया अझारेंकानं अमेरिकाच्या स्टीफन्सचा सहा तीन सहा दोन असा पराभव केला. हवामान. गेल्या चोवीस तासात विदर्भातील अनेक ठिकाणी तर मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात घट झाली. येत्या छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता, तर मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. वटहुकूम काढण्यासंदर्भात राष्ट्रपतींनी केलेल्या आवाहनाच्या पार्श्वभूमीवर उद्या संसदीय समितीची बैठक. विधानसभा निवडणुकीसाठी दिल्लीतलं राजकीय वातावरण तापलं. आपचं भाजपा आणि काँग्रेसला खुल्या चर्चेचं आव्हान. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाकडून स्मिता वाघ यांचा उमेदवारी अर्ज दाखल. उमेदवारी न मिळाल्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटना नाराज. चालू आर्थिक वर्षात देशाची अर्थव्यवस्था सहा पूर्णांक चार दशांश टक्के दरानं वाटचाल करेल, संयुक्त राष्ट्रांच्या अहवालात अंदाज व्यक्त. बँक व्यवस्थापनाच्या आश्वासनानंतर बँक कर्मचाऱ्यांचा नियोजित संप स्थगित. आणि ऑस्ट्रेलियात सुरू असलेल्या तिरंगी क्रिकेट मालिकेत इंग्लंडसमोरही भारताची शरणागती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.